नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले आणि दर रविवारप्रमाणे आपण या रविवारी सुद्धा इथे आलेला. तर आपला एक मागचा रविवार पोळा, त्या सणामुळे आपला तो रविवार आपला, परंतु या रविवारी जे आहे तर आपण आज जे आहे ते व्हिडिओ आपण अपलोड जे आपण लाईव्ह करण्यासाठी आपण इथे आलेला.
क्लॅरिटी का बरं कसं
तर पहा मित्र, आपण समोर काय करणार आहोत, भविष्यात काय करणार आहोत, तर कापूस आणि सोयाबीन ह्या पिकावरच आपले आतापर्यंत जे आहे भरपूर व्हिडिओ आपण बनवलेले आहे आणि भरपूर त्या पिकाविषयी आपण आतापर्यंत शेतकऱ्यांना माहिती दिलेली आहे. तर हे पिकं सोयाबीन हे किंवा कापूस हे जे पिकं आहे हे जवळपास आता त्यांचं जे आहे ड्युरेशन संपत आलेलं आहे. त्यामुळं आता आपण काय करणार आहोत, तर फळबा फळबागेकडे आपण जे आपला मोर्चा वळवलेला आहे आणि त्याविषयी आपण आता नवनवीन व्हिडिओ आपण देणार आहोत.
इथे लाईक करा.
जसं मिरची पिकाविषयी, वांग्यावर किंवा हळद आहे, ऊस आहे, कारण ऊसाची लागवड आता पुढच्या महिन्यात होणार आहे, तर त्यासाठी काय उपाय नाही आणि कशा प्रकारचे प्रिकॉशन घेतले पाहिजे किंवा कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, उपाययोजना केल्या पाहिजे, तर त्या त्या जेणेकरून आपलं जे पीक आहे ते पिकाला पिकावर तर पहिलीच कमेंट आपल्याला आलेली आहे. तर गणेश भाऊ काळे यांची कमेंट आहे की टोमॅटो मार्केट वाढन का म्हणते भाऊ. तर ते मार्केट विषयी तर आपण काही सांगू शकत नाही भाऊ, कारण मार्केट कसं आहे ते कोणाच्या हाती नसतं. किती पिकाची त्या लागवड झालेली आहे त्यावर ते मार्केट सगळं डिपेंड असतं, त्यामुळे त्याविषयी आपण सांगू शकत नाही मार्केटविषयी. जर काही तुमची पिकाविषयी काही कमेंट असतील, रोग कीड किंवा लागवड जर काही असेल तर त्याविषयी आपण तुमचं योग्य मार्गदर्शन करू. दुसरी गणेश भाऊ भोपले यांची कमेंट आलेली आहे, त्यांनी लाईक गुड म्हटलेला आहे. तर धन्यवाद भाऊ, तुमचा तुमच्यासारखी जी ऑडियन्स आहे तर त्या तुमच्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यामुळेच आज आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. याचं पूर्ण श्रेय तुमच्यासारख्या लोकांना आहे गणेश भाऊ. तर तिसरी कमेंट आलेली आहे चैतन्य नाईक सर, कापसामध्ये झाडाची वाढ खूप कमी आहे म्हणजे त्यासाठी काय केलं पाहिजे म्हणते. तर पहा, कापसामध्ये झाडाची वाढ खुंटलेली आहे म्हणते, तर त्यासाठी काय करा, सगळ्यात पहिले चैतन्य भाऊ सगळ्यात पहिले डवरणी, डवरणी झाल्यानंतर डवरणी झाल्यानंतर जर आपल्या इकडे जर पाण्याची व्यवस्था असेल तर समोर युरिया आणि मॅग्नेशियम हे जे खत आहे हे खत जवळपास तीस ते चाळीस किलो युरिया आणि पाच किलो मॅग्नेशियम हे जमिनी टाकून त्यानंतर मग ते डवऱ्यानं त्याला सरी मारून घ्या. म्हणजे पहिले डवरणी केल्यानंतर खत फेकणे, त्यानंतर सरी मारून घेणे, त्यानंतर मग मागून पाणी सोडा लगेच. त्यामुळे काय होईल, पीक वाढण्यास मदत होऊन जाईल. आणि त्यानंतर मग फवारणी, तर फवारणी करताना इमिडाक्लोप्रिड वेटेबल ग्रॅन्युअल म्हणजे वेटेबल ग्रॅन्युअल म्हणजे शेवळ्याच्या फॉर्ममध्ये इमिडाक्लोप्रिड येते, ॲडमायर नावानं बाजारात आहे, तर त्याची फवारणी तुम्ही करू शकता जेणेकरून पीक वाढण्यास मदत होऊन जाईल. आणि सोबत जे काही कीड दिसत असेल त्या किडीसाठी तुम्ही जे आहे ते त्या किडीसाठी तुम्ही कीटकनाशक घ्या, सोबत एकोणीस एकोणीसचा एक स्प्रे घ्या, फायदा होऊन जाईल शंभर टक्के.
क्लॅरिटी चांगली होती ना.
तर सगळ्यात आधी मी सांगतो मित्र की आपला जो लाईव्ह सेशन आहे तो वीसच मिनिटं आपण करणार आहोत, कारण वेळेचा अभाव असल्यामुळं आपण जास्त वेळ ते करू शकत नाही. तर वीस मिनिटापर्यंत आपलं लाईव्ह सेशन सुरू राहणार आहे. तर दुसरा प्रश्न आहे वैभव भाऊ जुमले, कापूसची पाने लाल होत आहे म्हणजे भाऊ कापूसचे पाने लाल होत आहे तर त्याचे जे प्रकार आहे तर लाल्या, कापसामधील लाल्या हा व्हिडिओ आपण काल परवाच आपण अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पाहून घ्या. आणि तसे जर लक्षणं दिसत नसेल तर कदा कदाचित <clears throat> तुडतुड्याचा जास्त मोठ्या प्रमाणात जर प्रादुर्भाव असेल तरी सुद्धा पानाच्या पिकाचे जे पानं आहे कापसाचे त्याच्या कडा लाल होतात आणि पान गळून पडतं लाल होऊन, तर ते सुद्धा असू शकतं. त्यामुळं कपाशीवरील कोकडा भाग एक हा एक व्हिडिओ पहा आणि कपाशीवरील लाल्या, तर या दोनपैकी जे कोणते लक्षणं आपल्या पिकात दिसत असेल ते उपाययोजना करा, त्या व्हिडिओमध्ये उपाययोजना सांगितलेल्या आहे. तर त्यानंतरचा जो प्रश्न आहे तर रामभाऊ थ्रोटे थोरवे, तर धन्यवाद रामभाऊ, व्हेरी नाईस म्हटलेला आहे त्यांनी. त्यानंतर गणेश भाऊ काळे, बोंडअळी आलेली आहे म्हणते भाऊ, तर बोंडअळीसाठी उपाययोजना, बोंडअळीसाठी उपाययोजना जे आहे त्याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे की जाणून घ्या बोंडअळीचे जीवनचक्र आणि बोंडअळीसाठी काय उपाययोजना करायच्या आहे, तर ते उपाययोजना तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये जे आहे त्यात आपण उपाययोजना सांगितलेलं आहे, दोन व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर त्यानंतर <clears throat> Deepak भाऊ धन्यवाद, व्हेरी गुड म्हटलेला आहे दीपक भाऊंनी. गणेश भाऊ भोपले, भाऊ पाऊस येईल का? तर पाऊस उमेश्वर भाऊ आपल्यासोबत आहे, ते म्हणतात की <clears throat> चार पाच दिवसात पाऊस येण्याची शक्यता आहे. तर जर आपल्याकडे पावसा पाण्याची जर व्यवस्था असेल तर पाणी तुम्ही दिलं तर जास्त चांगलं राहील. आणि त्यासाठी आपण जर समजा बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आहे की बा आणि प्रश्न सुद्धा आहे की आता पाऊस येईल का, तर त्यासाठी आपण दोन दिवसात एक व्हिडिओ टाकू आणि त्यात कधी पाऊस येईल किंवा येण्याची किती प्रमाणात शक्यता आहे ते उमेश्वर भाऊ त्यात सांगतील. तर त्यानंतर पहा <clears throat> कापसाच्या झाडाला माल नाही म्हणते, तर भाऊ कापसाच्या झाडाला माल नसण्याचे मुख्य कारण भरपूर आहे. यावर्षी म्हणजे ॲडव्हर्स क्लायमॅटिक कंडिशन असल्यामुळं पाहिजे तसा माल त्या पिकाला लागलेला नाही. तर त्यासाठी काय करा, पिकाची जर उंची तीन फुटाच्या वर असेल किंवा तीन फुटापर्यंत जरी असेल तर अमिनो बेस औषध तुम्ही फवारणी करा, जेणेकरून आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे माल सुटण्यास सुरुवात होईल. तर त्यामध्ये फंटॅक प्लस हे जे ब्रँड आहे, ब्रँड नेम फंटॅक प्लस आहे, फंटॅक प्लस दहा मिली प्रतिपंप वापरा आणि याची फवारणी पंधरा दिवसाच्या अंतराने रिपीट करा, तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट तिथं मिळून जातील. त्यानंतर अतुल भाऊ गायकवाड, एकोणीस एकोणीस किती घ्यायचं म्हणजे, आणि अतुल भाऊ एकोणीस एकोणीस जे आहे तर जवळपास शंभर ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे आणि पिकाची अवस्था पाहून ते घ्यायचं आहे. जर कापूस पीक असेल आणि पीक जर मोठं असेल, म्हणजे आता मोठंच आहे, बरेचसे पीक मोठे झालेले आहे, परंतु काही जे आहे चिबडी चिबड असल्यामुळे शेत चोपन्न जमीन असल्यामुळे सुद्धा वाढ झालेली नाही, त्यावेळेस थोडं ऐंशी ग्राम टाका, परंतु झाड वाढ वाढ झालेली असेल तर शंभर सव्वाशे ग्रामपर्यंत तुम्ही तुम्ही एकोणीस एकोणीसचा स्प्रे घेऊ शकता. आणि फळबाग असेल तर सत्तर ऐंशी ग्राम, म्हणजे फळबाग म्हणजे मिरची, वांग, टोमॅटो अशा प्रकारचे जर पिकं असतील तर सत्तर ते ऐंशी ग्राम तुम्ही एकोणीस एकोणीसचा स्प्रे घ्या.
त्यानंतर महेश भाऊ कारले यांचं खा छान काम करत आहात म्हणजे सर, असंच मार्गदर्शन करा, धन्यवाद भाऊ. आणि तुमच्यासारख्या शेतकऱ्यांचा आम्हाला पाठिंबा असल्यामुळेच आम्ही हे करू शकत आहोत. आणि आम्ही पुढे भविष्यात जे आहे भाऊ, शेतकऱ्यांसाठी पूर्ण इमानदारीने आम्ही काम करत आहोत. भविष्यात आम्ही शेतकऱ्यांसाठी चांगले प्रोडक्ट घेऊन येणार आहोत ज्याचे शंभर टक्के रिझल्ट शेतकऱ्यांना मिळतील. जिथं बाजारात शेतकऱ्यांची फसवणूक होती तशी फसवणूक इथं होणार नाही. आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्युअर फॉर्ममधले औषधं किंवा प्युअर फॉर्ममधल्या ज्या मशीनसुद्धा आहेत, जशी शेंड्याची तूर खुडण्याची मशीन आपण बनवलेली आहे, तशा आम्ही कमी खर्चात जे आहे ते तुम्ही शेतकऱ्यांसाठी आम्ही ते अवेलेबल करणार आहोत. त्यासाठी तुमची तुमचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. त्यानंतर सेंद्रिय काय खांडू टोबरे असं भाऊचं नाव आहे. तर सेंद्रिय सेंद्रिय मालाला मार्केट कोणते आहे म्हणते. तर भाऊ सेंद्रिय मालाला जे मार्केट आहे तर त्यासाठी तुम्हाला पहिले सेंद्रिय सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे तुमच्याजवळ. त्यानंतर मग तुम्ही ना नागपूर, जसं आता आमच्या विदर्भात नागपूरसारखं जे एरिया आहे तिथे जाऊन चौकशी करावी लागेल, ते बी कुठं मार्केटला जाऊन, जिथं तुम्ही सर्व भाजीपाला किंवा जे काय विकता माल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तिथल्या एखाद्या अधिकाऱ्याला त्याची विचारपूस करावी लागेल. परंतु त्याआधी तुम्हाला सेंद्रियचं सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्याची चौकशी तुम्ही करून घ्या कृषी विभागात जाऊन, सेंद्रियचं सर्टिफिकेट कुठून काढावं लागेल आणि कशा प्रकारे त्याची प्रोसिजर आहे. त्यानंतर एस आर राठोड तर यांचं म्हणणं आहे कापूस फवारणीबद्दल माहिती, गुलाबी बोंडअळी आणि पांढरी माशी. तर पांढऱ्या माशीवर आज सकाळीच आपण व्हिडिओ टाकलेला आहे, ते तुम्ही पाहून घ्या. आणि त्यानंतर गुलाबी बोंडअळीसाठी आपण गुलाबी बोंडअळीचे चक्र, जीवनचक्र हा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के माहिती येऊन जाईल की बोंडअळी कशा प्रकारे कव्हर करता येईल. आणि सोबतच पिकावर फवारणी करण्याची मुख्य वेळ असा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये आपण गुलाबी बोंडअळीसाठी कोणते औषधं वापरायचे आणि कोणत्या स्टेपवर वापरायचे, म्हणजे अमावस्येला कधी कोणते वापरायचे आणि अमावस्येनंतर कोणते वापरायचे ते आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर त्यात येऊन जातील. तर पहा, the great असं नाव आहे भाऊचं. अमावस्येला चार दिवस आधी प्रोफेनोफॉसची फवारणी केली, आता मोनो ॲसिफेटचा स्प्रे घेऊ का आणि अजून मोनो ॲसिफेट चालेल का? प्रोफेनोफॉस ॲसिफेट भाऊ पीक जर जास्त तुमचं जास्त खराब झालेलं नसेल, जास्त प्रादुर्भाव जर अळीचा किडीचा दिसत नसेल तर शक्यतो फवारणी टाळा, कारण आपण फवारण्या करू करू आपण आपल्या खर्चात वाढ करत आहोत, त्यामुळे शक्यतो फवारणी टाळा. आणि जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल किंवा पिकावर मोठ्या प्रमाणात कीड दिसत आहे असं जर वाटत असेल तर माझ्या हिशोब माझ्या मते सध्या थ्रिप्स आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पिकावर आहे. कारण असं जर उघाड जर तपत राहिली तर थ्रिप्सचा प्रादुर्भाव शक्यतो वाढत असतो. तर त्यासाठी तुम्ही फिप्रोनिल प्लस ॲसिटामाप्राइड याचा जर स्प्रे घेतला तर चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला मिळतील. त्यानंतर वैभव भाऊ काळमेघ, उलाला आणि मोनोक्रोटोफॉस एकत्र चालेल का? शंभर टक्के चालेल भाऊ, परंतु उलाला जी कीड कव्हर करते तीच कीड मोनोक्रोटोफॉस सुद्धा कव्हर करते, त्यामुळं ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन घेतल्यापेक्षा तुम्ही जर फिप्रोनिल आणि उलाला असं जर कॉम्बिनेशन घेतलं तर त्याचे चांगले रिझल्ट येतील, म्हणजे थ्रिप्स सुद्धा कव्हर होईल आणि उलालामुळं मावा तुडतुड आणि पांढरी माशी कव्हर होऊन जाईल. त्यासाठी थोडं कॉम्बिनेशन चेंज करा, मोनोक्रोटोफॉसच्या जागी तुम्ही फिप्रोनिल घ्या, चांगले रिझल्ट येतील.
लक्ष्मण भाऊ गायकवाड thank thanks म्हणलं, धन्यवाद भाऊ. आता ऊसाची शाश्वत ऊस शेती शाश्वत शेती असा आहे भाऊचं नाव. तर चार महिन्याचे ऊस आहे म्हणते, परंतु आता उभ्या ऊसाच्या कांड्यातून फुटवे यालेत तर काय करावे? मग फुटवे यायले तर नेमका प्रश्न काय आहे मला हा समजत नाही. की फुटवे यायले म्हणजे उभ्या उभं पीक आहे तुमचं आणि त्याला म्हणजे डोळ्याला कांडे फुटत आहे का, मला एक तुम्ही सांगा फक्त की जे तुमचा डोळा आहे त्याच्यातून काही नवीन रोप निघत आहे का? नेमकं तुमचा प्रश्न काय आहे थोडक्यात थोडा सविस्तर विचारा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. हळदी पिकावर व्हिडिओ बनवा साहेब. अनिल भाऊ गायक्या यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ हळदीवर बनवा. तर भाऊ आतापर्यंत आपण कापूस आणि सोयाबीनवर बनवले, तर आता कापसाचं सोयाबीनचं सेशन संपत आलेलं आहे, त्यामुळे आपण आता जे हळद, अद्रक, मिरची, टोमॅटो, वांग किंवा संत्र्यावरील फळगळ असे आपण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावं लागेल आणि सोबत कंटिन्यू राहा आमच्या, ते व्हिडिओ नक्की तुम्हाला आता पाहायला मिळतील इथून पुढे. तर रघुनाथ कोल्हे गुडवर्क, धन्यवाद भाऊ. रघुनाथ भाऊ तुमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या सपोर्टमुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेला. नितीन भाऊ गिरमकर सर, वांग्यावरील रस शोषक किडींबद्दल माहिती सांगा. तर भाऊ यासाठी तुम्ही थोडी वाट पहा, दोन चार ते सहा दिवसात आपण त्यावर एक सविस्तर वांग्या पिकावरील सर्व किडींचे एकात्मिक नियंत्रण याविषयी आपण व्हिडिओ बनवू आणि ते व्हिडिओ पहा, तुमचे सर्व जे आहे प्रश्न दूर होतील. कारण मी जर आत्ताच त्या किडींविषयी सांगत बसलो तर कदाचित अर्धा तास त्यातच चालला जाईल. त्यामुळे एक सविस्तर छोटासा व्हिडिओ बनवू आपण पाच दहा मिनिटाचा, त्यात तुमच्या सर्व शंका आणि सर्व किडींबद्दल माहिती त्यात मिळून जाईल. तर त्यानंतर जे आहे संतोष भाऊ शिंदे, आले पिका विषयी माहिती सांगा भाऊ. मी आता सांगितलं आपण सगळ्या पिकावर आता व्हिडिओ बनवणार आहोत. त्यानंतर फुलांची संख्या वाढवण्यासाठी टाटा पॉवर घेतले तर चालेल का? तर भाऊ टाटा पॉवरचे घटक मला लगेच तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी त्याचं उत्तर तुम्हाला सांगेन. आणि परत तुम्ही हा प्रश्न परत करा, सोबत घटक टाटा पॉवरचे घटक टाका म्हणजे मला उत्तर देण्यास मदत होईल. त्यानंतर अमोल भाऊ चौधरी गुड, धन्यवाद भाऊ. ज्ञानेश्वर भाऊ बागल सर, हळदीवर तिडका पडलाय काय करावे लागेल? तर भाऊ हळदीवरील तिडका म्हणजे कसा आहे, प्रादेशिक भाषेनुसार तिडका ह्या रोगाला आणखी काय नाव असतील किंवा तिडका कीड आहे रोग आहे हेच मला नेमकं समजलं नाही. तर तुम्ही काय करा, त्याला आणखी जर काही सबस्टिट्युशनल नावं असतील तर ते नावं कमेंटमध्ये सांगा, मी त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर काव्या शिंदे, पांढरे किडे आणि चाफ बोंड गळती होत आहे तर काय करावे? पांढरी किडे म्हणजे तुमच्या पिकावर समजा पांढरी माशी आहे आणि म्हणजे पात्या गळ होत आहे असं यांचा बहुतेक प्रश्नाचा अर्थ आहे असं मला वाटत आहे. तर पहा, पांढऱ्या किडीसाठी पांढऱ्या माशीसाठी आपण एक व्हिडिओ आज सकाळीच टाकलेला आहे, ते व्हिडिओ पाहून घ्या, त्यात तुमचे सगळे उत्तर येऊन जातील. आणि सोबत बोंड गळण्यासाठी सध्याची जी कंडिशन आहे बोंड गळण्यासाठी खूपच म्हणजे काय म्हणू आपण त्याला फेवरेबल ॲटमॉस्फिअर आहे पातेगळसाठी. पातेगळ अशा वातावरणात जास्त होत असते, कारण पाणी कंटिन्यू सुरू होतं आतापर्यंत आणि आता पाण्याचा जे आहे तर ते ताण पीक सहन करत नाही. त्यामुळं तुम्ही युरिया प्लस मॅग्नेशियम तीस किलो युरिया एकरी आणि सोबत पाच किलो मॅग्नेशियम खता जमिनीत फट्यामध्ये फेकून मागून पाणी चालू करा. आणि जेवढ्या लवकर होत असेल शक्यतो लवकरात लवकर पाणी सुरू करा, कारण जेवढे लेट तुम्ही पाणी चालू करा तेवढे जास्त प्रमाणात पातीगळ होईल, हे मुख्य मुद्दा लक्षात ठेवा. आणि वरून फवारणी करते जे कोणतं कीटकनाशक वापरता सोबत प्लानोफिक्स पाच मिली प्रतिपंप, पाच मिलीच्या वर डोस गेला नाही पाहिजे, पाच ते सहा मिली या प्रमाणात त्याची फवारणी करा, तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळून जातील. आणि पातीगळसाठी आपण एक व्हिडिओज घेऊन येणार आहोत आणि त्यात जे दहा बारा प्रकारचे जे मुख्य कारण आहे त्या कारण शोधून शेतकऱ्यांनी स्वतः त्यावर उपाययोजना करायची अशा प्रकारचा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे आपण थोडासा वेळ घेतलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण आपण डिटेलमध्ये तो व्हिडिओ टाकणार आहोत पातीगळविषयी, तर तो व्हिडिओ तुम्ही लवकरच पाहायला मिळेल तुम्हाला. तर पहा, वैभव भाऊ काळमेघ सकाळी व्हाईट फ्लाय वर चा व्हिडिओ खूप चांगली माहिती दिली म्हणजे धन्यवाद भाऊ काळमेघ भाऊ. आणि असेच आमच्या सोबत राहा, आम्ही आणखी चांगले व्हिडिओ या नंतर घेऊन येणार आहोत. त्यानंतर पहा, ज्या शेख रईस यांचं म्हणणं आहे की सर माझे कापूसवर नवीन पुढ्या लागत नाही म्हणते, पात्या लागत नाही. ठीक आहे, आणि ज्या पात्या आहे त्या गळत आहे, त्याचं कारण जे आहे पाते लाग ला, न लागण्याचं कारण आहे की जमिनीत ओलावा नसल्यामुळं अन्नद्रव्य जे जमिनीतून पीक घेते ते अन्नद्रव्य घ्यायची जे स्पीड आहे ते कमी झालेली आहे आणि त्यामुळे जे नवीन माल लागायला पाहिजे कपाशीला ते लागत नाही. त्यामुळे शक्यतो जमिनी तुमच्याजवळ जर पाणी असेल तर खत देऊन, जसं मी या व्हिडिओत आधी सांगितलेलं आहे ते खत देऊन तुम्ही पाणी चालू करून द्या लवकरात लवकर. आणि जर पाणी नसेल तर वर वरतून पोटॅशियम नायट्रेट या वरखताची फवारणी करा, जेणेकरून जर या चार पाच दिवसात पाणी येण्याची शक्यता जर असेल तर पा तेवढा ताण सहन करण्याची कॅपॅसिटी त्या पिकामध्ये तयार होऊन जाते. म्हणून पोटॅशियम नायट्रेट हे वरखत लक्षात ठेवा. ऐंशी ते शंभर ग्राम पिकाची अवस्था पाहून त्याची फवारणी करायची आहे. त्यानंतर पहा, अमोल काळबांडे, चुड्यासाठी काय उपाय करा म्हणजे सर चुड्यासाठी कपाशीवरील चुरडा मुरडा कोकडा भाग एक आणि चुरडा मुरडा कोकडा भाग दोन असे दोन भाग आम्ही टाकलेले आहे. त्यापैकी तुमच्या पिकावर कुठला चुरडा मुरडा किंवा कुठला कोकडा आलेला आहे ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहून घ्या, त्यात लक्षणं आपण सांगितलेले आहे त्या व्हिडिओमध्ये, आणि त्यावरून त्यानुसार मग तुम्ही त्या जे आहे त्या किडीचा बंदोबस्त करू शकता. म्हणून तो व्हिडिओ पहा, कपाशीवरील चुरडा मुरडा भाग एक आणि कपाशीवरील चुरडा मुरडा कोकडा भाग दोन. तर त्यानंतर जे आहे तर अशोक भाऊ रामभाऊ कुटे, भाऊ तुम्ही काम खूप चांगले करत आहात म्हणते, भाऊ कापसाला फुले पातेसाठी टॉनिक कोणते घ्यावे? तर धन्यवाद भाऊ, तुम्ही ज्या काही कमेंट करत आहात त्यामुळं आम्हाला खूप जे आहे आम्हाला मनातून आनंद होतो आणि एका एक धीर मिळतो आम्हाला तुमच्यासारखे लोक आमच्या पाठीशी असल्यामुळं.
आणि त्यानंतर पहा, <clears throat> तुम्ही जे सांगितलं पात्या सुटण्यासाठी, तर अमिनो बेस जे कोणते औषधं बाजारात मिळत असतील, परंतु फक्त एक लक्षात ठेवा, चांगल्या ब्रँडेड कंपनीचेच औषधं वापरा, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. आणि मग ते वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे डोस सुद्धा असतात. मी एक माझ्याकडून सांगतो की फंटॅक प्लस नावाने एक बाजारात औषध मिळतं, दहा मिली त्याचा प्रतिपंपाचा डोस आहे आणि सोबत चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट वापरा, चांगले रिझल्ट येतील आणि पात्या फुलं लागायला सुरुवात होऊन जातील. परंतु पाणी असल्यास शक्यतो सुरुवातीला पाणी चालू करा, त्यानंतर फवारणी करा, रिझल्ट चांगले येतील. त्यानंतर जे आहे खंडू टोबरे, उसाला हुमणी आहे उपाय सांगा म्हणते. तर भाऊ हुमणी अळीवर तर तसा उपाय नाही आहे, म्हणजे उपाय नाही आहे म्हणजे की हुमणीला क्युरेटिव्ह उपायापेक्षा प्रिकॉशनरी उपाय जर केले तर त्याचे चांगले रिझल्ट मिळतील. म्हणजे क्युरेटिव्ह म्हणजे हुमणी अळी आल्यानंतर काय उपाययोजना करायच्या त्याच्यापेक्षा हुमणी अळी यायच्या आधी काय उपाययोजना करायच्या हे जास्त महत्त्वाचे ठरतं हुमणी अळीसाठी. आणि त्यासाठी आपण व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत. परंतु कसा वेळेचा अभाव असल्यामुळं मी ते एवढे एवढ्या मोठ्या जे आहे भरपूर शेतकऱ्याच्या कमेंट आहे, परंतु प्रत्येक कमेंटला आणि प्रत्येक व्हिडिओ बनवणं थोडा वेळ कमी पडत असल्यामुळं ते सुद्धा व्हिडिओ येईल, पण थोडा वेळ लागेल. तर त्यासाठी सध्या तुम्ही क्लोरोपायरीफॉस किंवा मग क्लोरोपायरीफॉस पन्नास मिली प्रतिपंप जिथं तुम्हाला लागण झालेली वाटत असेल, समजा आता एखादं झाड असेल इथं लागण झालेली असेल, त्या झाडाच्या आजूबाजूला थोडा जास्त प्रमाणात म्हणजे थोडं ते औषध टाका पंपात घेऊन, पन्नास मिली प्रतिपंप त्याचा डोस घ्यायचा आहे. किंवा मग व्हर्टिसिलियम लिकॅनी जैविक बुरशीनाशक बुरशीजन्य आहे आणि त्या त्यामुळं सुद्धा जे आहे ते त्या किडीचा बंदोबस्त केला जाऊ जाऊ शकतो. परंतु एक तर क्लोरोपायरीफॉस किंवा किंवा मग व्हर्टिसिलियम लिकॅनी ह्या जर तुम्ही जीवाणूजन्य सॉरी बुरशीजन्य औषधाचा स्प्रे केला तर सॉरी ड्रिंचिंग केली तर फायदा होईल. तर ते फक्त पाहून घ्या तुम्हाला दोनपैकी काय सविस्तर प सहभागी पडते आणि त्यासाठी काय प्रिकॉशन घेतल्या पाहिजे ते मी एक व्हिडिओ बनवणार आहोत, त्यात मी सविस्तर सांगणार आहोत. तर त्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तर कमेंट खूप येत असल्यामुळं थोडं हां तर उसाला हुमणी आहे. त्यानंतर प्रदीप भाऊ लोणारी यांचा विषय म्हणजे वांगीवर फ्रूट बोरर आहे तर काय वापरू. तर वांगीवरील फ्रूट बोररसाठी जे आहे तर तुम्हाला फेरोमोन ट्रॅप लावणं सगळ्यात फायदेकारक ठरेल. फेरोमोन ट्रॅप सोबत येलो स्टिकी ट्रॅप लावा. आता तुम्ही म्हणसाल येलो स्टिकी ट्रॅपनं फ्रूट बोरर कसा कमी होईल? येलो स्टिकी ट्रॅपमुळे काय होते, त्याचे जे पतंग आहे ते पतंग अवस्था त्या ट्रॅपला चिकटतं आणि त्याचा जो आहे तो फायदा मोठ्या प्रमाणात होतो. आणि सोबतच लाईट ट्रॅप वापरा, फेरोमोन ट्रॅप लावा आणि पिवळे चिकट सापळे लावा. आणि मग औषधाच्या फवारण्या कोणत्या करायच्या, या किडीचा प्रादुर्भाव दिसतात पहिले सगळ्यात महत्त्वाची फवारणी जी आहे एंडोक्झाकार्ब तीस ग्राम प्रतिपंप, आणि मी जेवढे औषधं सांगणार आहोत त्याला आलटून पालटून फवारण्या करा, रिझल्ट चांगले येतील. एंडोक्झाकार्ब तीस ग्राम प्रतिपंप, त्यानंतर थाय थायोडिकार्ब तीस ग्राम प्रतिपंप, त्यानंतर क्लोरॅन्टोनिलिप्रोल तीन ते चार मिली प्रतिपंप, त्यानंतर जे आहे लॅमडा सायलोथ्रिन याची तुम्ही फवारणी करू शकता पंचवीस ते तीस मिली प्रतिपंपाने. त्यानंतर आणखी जे आहे फेनवलरेट नावाचं एक औषध येते, म्हणजे मी घटक सांगत आहो, मी ब्रँड नेम सांगत नाही. फेनवलरेट याची सुद्धा पंचवीस ते तीस मिली प्रतिपंपाने तुम्ही फवारणी करू शकता. आणि त्यानंतर जे आहे एक काय औषधाचं नाव द्या, फेमचा घटक, फेम नावाने बाजारात येतं, घटक विसरलो मी, फेम किंवा टाकुमी नावानं बाजारात येतं ते, तर त्याची सुद्धा फवारणी. हे जे पाच ते सहा औषधं सांगितले याच्या आलटून पालटून फवारण्या करा, जेणेकरून तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट येतील. त्यानंतर पहा अमोल भाऊ काळपांडे, चुड्डासाठी काय उपाययोजना करावं? जर भाऊ कापसावरील चुरडा जर असेल तर कापसावरील चुरडा कोकडा भाग एक आणि कापसावरील चुरडा मुरडा कोकडा भाग दोन असे दोन व्हिडिओ बनवलेले आहे. ते दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या, तुमच्या सगळ्या जे आहे त्या प्रश्नाचे उत्तर त्यात दिलेले आहे, म्हणजे त्यात लक्षणं सुद्धा आहे, कुठल्या किडीमुळे होतं ते सुद्धा त्यात दिलेलं आहे. त्यामुळे ते व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला त्याचे चांगले जे आहे चांगल्या प्रकारे तुम्हाला ते समजून येईल आणि परत तुम्ही कोणाला प्रश्न तुम्हाला विचारायचं काम पडणार नाही, तुम्ही स्वयंपूर्ण व्हाल, तुम्ही जास्त सक्षम बनाल त्यात. त्यामुळे ते व्हिडिओ पाह पाहून घ्या. त्यानंतर the great cotton flowering आहे, मायक्रोन्युट्रिएंटचा स्प्रे घ्यावा का? आणि कॉटन ज्या आहे फ्लॉवरिंगवर असल्यामुळं तुम्ही काय करा भाऊ, एकोणीस एकोणीस सोबत चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घ्या आणि चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट सोबत बोरान वीस ग्राम प्रतिपंप घ्या, त्याचा फ्लॉवरिंग स्टेजवर चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. आणि आपला व्हिडिओ वीस मिनिटापर्यंत चालणार आहे हा लाईव्ह सेशन, त्यामुळं काय प्रश्न असेल तुम्ही फटाफट विचारू शकता. किती मिनिटं झाले आतापर्यंत? तर मित्र हो, वीस मिनिटं आपले झालेले आहे आणि तुमचे जर आणखी भरपूर प्रश्न खाली आलेले आहे तर मित्र तुमचा जो आहे तो सपोर्ट असाच आम्हाला चालू ठेवा, आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद राहू द्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण शेतकरी शेतकरी म्हणजे अन्नदाता आहे, तुमचा सपोर्ट असणं आवश्यक आहे. तुमचे काही क-, प्रश्न जर राहिले असतील, जे काही सुटलेले प्रश्न आहेत ते तुम्ही खाली, हा व्हिडिओ आम्ही अपलोड केल्यानंतर लगेच खाली कमेंट करा, त्या कमेंटला आम्ही मेसेजच्या स्वरूपात उत्तर देऊ. धन्यवाद. आणि जर असेल वावर तर सबस्क्राईब करा, Agri Power हे स्लोगन लक्षात ठेवा.